हे तर आमचे विचार बाळासाहेबांचे विचार आहेत. आमची शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आहे. त्यामुळे जी काही आयडिओलॉजी आमची आहे, शिवसेना भाजप म्हणून जी वैचारिक भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्या वैचारिक भूमिकेअनुसार बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही सरकार स्थापन केले आणि म्हणून हे सरकार जे सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार म्हणून आम्ही काम करतोय. त्यामुळे विचारधारा जी आमची आहे ती बाळासाहेबांच्या विचाराची आहे आणि आता त्यांची विचारधारा जी आहे ती आता जे सावरकरांची बदनामी करतात, सावरकरांची बदनामी त्यांना चालते, औरंगजेबाची बाजू घेतात, याकूब मेमन ज्यांनी बॉम्बस्फोट केले त्याच्या कबरीचं उदात्तीकरण करतात, त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतात, त्यांच्या रॅलीमध्ये 93चा बॉम्बलास्टवाला आरोपी इक्बाल मुसा प्रचार करतो, त्यांच्या सोबत फारुख अब्दुल्ला बसतात, त्यांच्यासोबत काँग्रेस जे पाकिस्तानची बोली बोलतात ते बसतात. त्यामुळे विचारधारा आमची जी आहे, आमची देशभक्तीची विचारधारा आहे, राष्ट्रनिष्ठेची विचारधारा आहे आणि बाळासाहेबांची विचारधारा आहे. त्यामुळे शिवसेना आणि भाजपा आमची विचारधारा एक आहे.